गरीब रुग्णांच्या उपचारासाठी शासनाने विविध योजना सुरू केल्या आहेत, परंतु योजनेचा निधी देऊन देखील खाजगी आणि धर्मदाय रुग्णालय रुग्णांकडून पैसे घेतात. त्यामुळे आता राज्यातील शासकीय रुग्णालय बळकट करायचे आहेत. सध्या लाडक्या बहिणींमुळे निधीची कमतरता भासणार आहे, पण कर्ज काढू, केंद्र सरकारकडे निधीची मागणी करू, असं वक्तव्य वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर घाटीतील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन रविवारी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ते बोलत होते.
आणि तिथं डॅशबोर्ड आहे, किती यासाठी 10% प्रमाणात कॉट आहे आणि आता शिल्लक किती आहे आणि आता भरलेले ऑक्युपाईड किती आहे. हा कायद्याचा फरक आहे. म्हणून आज मी दर आठवडा एक पेशंट घेऊन जातो, राहण्याची मी इथं व्यवस्था केलेली आहे आणि या हॉस्पिटलमध्ये आपण त्याचे चांगले उपचार करतो, परंतु सरकारी हॉस्पिटलमध्ये होत नाही. आता महात्मा फुले योजना एक 5 लाखाची केली तरी ते दवाखाने पैसे मागतात. आयुष्यमान भारत ही पुन्हा 5 लाखाची, त्या तरी पुन्हा ते हॉस्पिटल पैसे मागतात. मला अजून कोणच कळालं नाही की आपण 5 लाखाची ही योजना दिली असताना सुद्धा ते वरनं कसे पैसे मागतात. तर शिरसाट साहेब विनंती करेन, पालकमंत्री म्हणून तुम्ही या संभाजीनगरच्या शहरामध्ये ज्यांनी ज्यांनी योजना लागू केली असेल ते बरोबर उपचार करतात का नाही, त्याबरोबर ते पैसे मागतात का, याची सुद्धा चौकशी करण्याची आवश्यकता आहे. आणि जर एवढ्या योजना आम्ही आणल्या आणि ते पैसेच घेणार असतील तर या योजनेचा फायदा काय गरिबांना? म्हणून बंधूंनो, आपण आता ठरवलेलं आहे शासकीय रुग्णालय बळकट करायचे. ठीक आहे, त्याला निधी लागणार आहे, निधीची कमतरता आहे, लाडक्या बहिणीमुळे आम्हाला थोडी आणि कमतरता भासणार आहे, ते लागलं तर कर्ज काढू, केंद्राकडनं आणू. प्रतापराव जाधव साहेब आज इथं उपस्थित राहणार राहिले नाहीत, त्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलेलं आहे की आता शिक्षण आणि आरोग्य यासाठी पैसा कमी पडू द्यायचा असं ठरवलेलं आहे. जर वर्षभर आपण घाटीचं चांगलं नियोजन केलं तर पालकमंत्री म्हणून संजय शिरसाट साहेबांनी मी या वर्षभरामध्ये अशी सुविधा करू की तुमचे सगळे प्रश्न या वर्षात आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मी या निमित्तानं.
यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट, डॉक्टर भागवत कराड, वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त राजीव निवतकर, घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी देखील भाष्य केलं. मी कालच पालकमंत्री झालो, मी अजून जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो नाही. मागच्या पालकमंत्र्यांनी निधी ठेवला आहे का ते बघू, असा चिमटा त्यांनी सत्तारांना काढला. त्यानंतर एकाच टप्प्यात घाटीसाठी निधी उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिले.
अनेक वेळेला आम्ही जेव्हा डीबीसीची बैठक घेतो त्या बैठकीमध्ये आवर्जून हा एक उल्लेख असतो की घाटी हॉस्पिटल हे दिलं पाहिजे, मराठवाड्याचे पैसे देतात, महाराष्ट्रातून पैसे देतात, कोरोनाच्या काळात काम चांगलं केलंय, ते सर्व त्याचं सर्व बरोबर. मग देताना का आठवतात हा एक प्रश्नच आहे.
तुम्ही एका वर्षाच्या कालावधीमध्ये यांचे हॉस्पिटल हे चांगलं करण्याचा जो काही प्रयत्न केला याचं आम्ही अभिनंदन जरूर करतो. परंतु हे जे काही शिकाऊ डॉक्टर असतात किंवा रेसिडेन्सी जे डॉक्टर असतात त्यांच्या सुद्धा व्यवस्थेकडे लक्ष द्या. त्यांचं डॉक्टरच्या रूम मध्ये भेटणं असं जर झालं किंवा मच्छर असं जर झालं मला वाटतं डॉक्टर त्यांनाही सुविधा देताना आवर्जून त्याचं सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आज मी काल आता मुश्रीफ साहेब पालकमंत्री झालेलं आहे, मला सुदैवानं हा जिल्हा मिळाला आहे डॉक्टर कराडेंनी विरोध न केल्यामुळे. आमच्या तसं नसतं प्रत्येक एकाने शिफारस करायची असते, एकाने विरोध करायचा असतो, मग ते बॅलन्स चालतं. कालच झालं, मी आणखी त्या कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो नाही. पण सुप्रियाजी, हे शहर आपलं आहे, या शहरामध्ये जबाबदारी आहे. तुम्हाला दोन वेळेला तुकड्यामध्ये तो निधी दिला जातो. आता मागच्या पालकमंत्र्यांनी किती ठेवला मला माहित नाही, परंतु यावेळेला जी काही डीपीसीची बैठक होती त्यामध्ये वन टाइम एक साथ त्याला म्हणतात तो निधी तुम्हाला उपलब्ध केला.